रवींद्र धंगेकर यांचं विधान परिषदेच्या निवडीकडेही आशादायक संकेत दिले रवींद्र धंगेकर यांनी शिवसेनेचे पुणे महानगर प्रमुख निवडीनंतर पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना प्रेरणादायी मुख्यमंत्री म्हणून गौरवले आणि त्यांचं नेतृत्व पुणे शहरासाठी निर्णायक ठरेल असा विश्वास व्यक्त केला एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मी पुण्याचा सर्वांगीण विकास साधणार आहे धंगेकर यांनी विधान परिषदेच्या निवडीकडेही आशादायक संकेत दिले काल पुणे शहरात निवड झाली दर्शन घेतलंय काल माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काल पुणे महानगर क्षेत्र म्हणून माझी निवड केली येणाऱ्या काळामध्ये पुणे शहरामध्ये येणाऱ्या निवडणुका महानगरपालिका विविध बाबतीत ज्या संघटनेची काम असेल त्यासाठी पद मला दिलेलं आहे मी श्री विठ्ठल रुक्माई देवाचं आत्ता दर्शन घेतलं आहे आणि जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये पुणे शहर असेल महाराष्ट्र असेल सगळीकडंच आपण देवापुढं एकच मागणी करतो की आमचा महाराष्ट्र सुखी राहिला पाहिजे संपन्न झालं पाहिजे शेतकरी असेल कामगार असेल युवक असेल ज्येष्ठ नागरिक सगळ्यांना शांती मिळावी चांगलं आरोग्य मिळावं यासाठी आपण देवापुढं प्रार्थना नेहमीच करतो आज मी तशीच केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेची निवडणूक असेल ते आम्ही ताकदीने आणि अत्यंत पुणेकरांना चांगले काम आणि ज्या काही आड्या अडचणी उभ्या आहेत त्या चांगल्या सुधारणा दा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदेसाहेब जो आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही निवडणुका पुणे महानगरपालिका लढवणार आहोत पक्ष आता पुण्यामध्ये वाढणार नाही प एक तर आपण बघितलं असेल की गेल्या काही वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं काम मग अनेक योजना असतील महिलांच्या योजना असतील ज्येष्ठ नागरिकांच्या असतील शेतकऱ्यांच्या असतील या सगळ्या योजनेला त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये योगदान दिलेलं आहे आणि या उद्या महाराष्ट्रात बघितल्या त्याच्यामध्येच आपण विधानसभेचं चित्र बघितलं असेल एकनाथ साहेबांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली आणि त्याच्यामध्ये मा महाराष्ट्रामध्ये मा श भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार आलं आणि त्यामुळं एकनाथ साहेबांना लोकांनी चॉईस केलं आहे आणि त्याच्यामुळं येणारा काळ एकनाथ साहेबांबरोबर हा महाराष्ट्राला नाव विश्वास आहे म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेला कशी रणनीती असणार बद्दल याच्यामध्ये आता पक्षाकडनं त्याचं अजेंटा येईल आणि त्याच्यामध्ये मग युतीमध्ये लढवायच्या का कशा लढवायच्या काय लढवायच्या ते शिंदे साहेब ठरतील त्याप्रमाणे आम्ही पुण्यामध्ये चांगलं काम शिवसेनेचा उभं करणार आहोत आणि त्याआधी सगळ्यांची आमची तयारी झाली वार्ड वाईज का बैठका वगैरे आता घेणार आपण आता वाढवाईज पूर्वी बैठका चालूच होत्या पण त्याच्यामध्ये आता वेग आणलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये पक्ष बांधणे आणि महत्त्वाची पक्ष बांधणे आणि ती पक्ष बांधणीकडे मी स्वतः लक्ष देणार माहिती थोडं तर एकनाथ शिंदेला थोडं दाबवलं जात आहे नाराजी म्हणून चर्चा आहे ना असं काय नाही एखादी आपण सत्ता झालो त्या वर खाली होतो आणि त्यावेळेला थोडी नाराजी असू शकते पण त्याच्यामध्ये ती नाराजी काय कायमची नसते ती एकत्र बसून ती नाराजी मिळते आणि महाराष्ट्राच्या हितासाठी सगळे एकत्र येऊन काम करतील त्यामुळे थोडं चालतात तेवढं तेवढंच असतंच उद्योग उत्तर एकत्र आल्यानंतर काय आपल्याला फरक पडतो नाही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे सगळ्यांनी एक विचार आणि लढलं पाहिजे हा मी कार्यकर्त्या नाते सांगतो की जेणेकरून चांगलं महाराष्ट्राला सगळ्यांनी योगदान आहे सगळ्यांचंच आणि त्यामुळे सगळ्यांनी एकत्र लढले तर काय हरकत नाही आणि त्याच्यामध्ये आता जो निर्णय तो वरिष्ठ पात्र होईल तर माझ्यासारखा कार्यकर्ता हे म्हणाल की सगळे चांगले जर महाराष्ट्राच्या इतरसाठी लढत असेल तर योग्य आहे कुणी कसं लढावं काँग्रेसमध्ये काय आपली नाराजी नाही काँग्रेसमध्ये माझी नाराजीच नव्हती मी त्यावेळेला सांगितलं की काँग्रेसमध्ये नाराजी पण एक विचाराच्या आणि बाजूने जावा कर सगळेच कार्यकर्ते असतील आणि त्यांचं म्हणणं असेल की तुम्ही शिंदे साहेबांवर काम करता त्याच्यामुळे आम्ही विचार करून साहेबांच्या पक्षात गेलो पुण्यात एकनाथ शिंदे गटाचे वाढतील नगरसेवक नाही बघा मागच्या वेळेला आपण म्हणलो होतो की विधानसभेत किती लागणारी अशी परिस्थिती निर्माण झाली तर लोकांनी कौल दिला शेवटी जनतेचा कौल असताना जनताही एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने राहिला असा विश्वास आहे